काकड्याची असल्यामुळे प्राथमिक आपण थोडंसं काकड्याबद्दल की काकडा म्हणजे काय, तर काकडा म्हणजे पहा गादीवर उभं राहिल्यावर बोला लागते महाराज, तुम्ही हजारो कीर्तनकार ऐकलेले आहेत, पण इथं उभं राहिलेस काही ना काही त्याचं बोलावं लागेल की नाही, आहे ना? तर काकडा काकडा हा आपल्या वारकरी संप्रदायामधला मेन कळसच आहे. त्याची सुरुवातच होते सकाळी तीनला चारला. काय कारण असेल काकडा तीनला चारलाच ठेवलाय ना संप्रदायानं? कारण ते ब्रह्ममुहूर्त असतं, त्यावेळेला अनेक विकार सगळे झोपलेले असतात, वातावरण शुद्ध असतं आणि अशा वातावरणामध्ये जी भक्ती आपण करतो ती आपल्याला नुसता आनंदच देत नाही, तर ती आपल्याला आपल्या जीवनाचं खरं सार मिळवून देते, आपल्या जगण्याचं सार. आपण का जन्माला आलो, आपण या माणूस बनून येण्याला कारण आहे, आपण का आलो आणि इथं येऊन आपल्याला काय करायचंय. फक्त आपलं एकच आहे, आपल्या संप्रदायामध्ये काकडा होतो, हरिपाठ होतो, दुपारच्या टाइममध्ये कीर्तन भजन कार्यक्रम असतात, पण गोष्ट एकच आपण लक्ष देत नाही, त्या सगळ्या ग्रंथांच्या अभंगाच्या अर्थाकडे आपण कमी लक्ष करतो, म्हणून आपली प्रगती म्हणजे आध्यात्मिक प्रगती कमी होते. तुम्ही म्हणाल मग आध्यात्मिक प्रगती आमची तर झाली, आम्हाला खूप भजन येतं, इथं येऊन कीर्तन करणं म्हणजे ही आध्यात्मिक प्रगती नाही, किंवा तुम्ही सुद्धा हे उभं राहिलात ही आध्यात्मिक प्रगती नाही, हे एक साधन आहे त्याचं. पण याच्यातून त्या प्रत्येक शब्दाचा अर्थ आपल्याला कळला पाहिजे. काय म्हणतात, समजा आता आपण कुठलाही अभंग घेतो त्या अभंगाकडे लक्ष देत नाही. आता आपण जो अभंग घेतलाय या अभंगाला अनुसरून काकड्यामध्ये तुकाराम महाराजांचा अभंग आहे. बा असंही आहे अजून की जसं हरिपाठ माऊलीचा स्पेशल आहे, नाथ महाराजांचा स्पेशल आहे, पंचरत्न हरिपाठ पाच संतांचा वेगवेगळा आहे. काकडा तसा आहे का? काकडा तसा नाही, काकडा सगळ्या संतांचा खिचडी काला आहे. तुकाराम महाराजांचे अभंग आहेत, माऊलीचे आहेत, नाथ महाराजांचे आहेत, आणि आपण ज्या गवळणी बिवळणी बाकी इतर अजून काय काय म्हणतो त्याच्यात जनाबाईचे आहेत. अनेक प्रकारचे सगळ्या संतांनी मिळून आपल्यासाठी ती खूप गोड अशी साधना दिलेली आहे त्यांनी आपल्यासाठी. पण आपण एकच करायला पाहिजे की त्याच्या अर्थाकडे लक्ष दिलं पाहिजे. म्हणून आता काकड्यामध्ये जे सुरुवातीचे अभंग आहेत, जवळजवळ पहिल्या वळीमधले सगळे आठ दहा अभंग तुकाराम महाराजाचे आहेत आणि दोन मग जनाबाईचे आहेत. सगळ्यांचं सांगणं एकच आहे. काय म्हणतात काकड्यामध्ये जनाबाई? विठ्ठल रुक्मिणी
आ विठ्ठल रुक्मिणी, तुम्ही अखंड ध्यानी, तुम्ही अखंड तुम्ही अखंडाना जाणे, तुम्ही अखंडाना जाणे, तुम्ही अखंडाना जाणे, तुम्ही अखंडाना जाणे. विठ्ठल रुक्मिणी, तुम्ही अखंडाना जाणे, तुम्ही अखंडाना जाणे.
विठ्ठल रुक्मिणी तुम्ही अखंडाना ध्यान. संत जनाबाईचं उदाहरण यासाठी सांगितलं, आपण त्यांच्या पावन भूमीमध्ये आहोत, भाग्यवान आहोत आपण खरंच. जनाबाई जिथे जन्मल्या ज्या भूमीमध्ये तिथं आपण आहोत. त्यांचं नुसतं नाव घेतलं, जसं पंढरपूरचं महत्व आहे तसंच आपल्या गंगाखेडचं महत्व आहे. संतांचं गाव आहे ते, पण कसं असते, पिकतंय तिथं विकत नाही. आणि अतिपरिचय आवडणेस कारण, किंमत नसते माणसाला जवळ रोज रोज जर, म्हणून तर संत महात्म्यांच्या जास्त जवळ लोक, संत महात्मे कुणाला ठेवत नाही जवळ, त्यांच्या दुरून दुरून राहतात. कारण त्यांचे बारकावे बारीक बारीक अवगुण कळाले की आपण त्याची चर्चा करतो आणि मग दोष भरतो आपल्याला. तसं आपण संत जनाबाईच्या गावातले आहोत. त्यांनी काय केलंय, काय भक्ती होती जनाबाईची सगळ्यांना माहीत आहे. माहीत असली तरी सांगायची गरज आहे, कारण पितळाचे भांडे घासावं लागतात, नाही घासल्यावर कसे होतात हिरवेगार. किंवा तांब्याचे भांडे देवपूजा आज केली आणि दुसऱ्या दिवशी ते घंगाळं नाही घासलं तर कसं होतंय, काळं झर पडतंय. तसंच आहे आपलं. आपण प्रपंचामध्ये रोज ऐकतो जनाबाईंनी काय केलं, जनाबाईचे अभंग रोज म्हणतो, पण आचरणात किती आणतो? आचरणात आपण आणत नाही. आपल्याला खरं आचरणात आणायचंय, आपल्या अंगी ते मुरायचं, हे खरी साधना आहे. नुसतं म्हणायचं नाही. तुम्ही रोज किती बी केली, तू गायन करशी तर गायकच होशी, पण वैष्णव न होशी आरे जना. म्हणजे त्यासाठी अंगी मुरलं पाहिजे. काय केलं माझ्या जनाबाईंनी? दळिता कांडिता दळिता कांडिता पाहिलं रे अनंता, तुझ पाहिलं रे अनंता, तुझ पाहिलं अनंता.
दळिता कांडिता, दळिता कांडिता, तुझ गाईले अनंता,
त्या म्हणल्या का मी पोती घेऊन कुठेतरी जाऊन बसणार आहे, घर दार सोडून मला कुठेतरी साधना करायची, यात्रा करायची नाही. दळिता कांडिता म्हणजे मी दळण करत, दळताना कांडताना फक्त काय करत होते? गाईन रे अनंता.
येव काना येई मी दळीन वेकली, दळिता किनारे हात लाई वही. येव काना येई मी दळीन वेकली, दळिता किनारे हात लाई वहिली. वैराग्य शास्त्र मांडोनी वेक खोळपा थापटोनी, आयो हात दळण मांडोनी त्रिवर्ण घातले. येव काना येई मी दळण वेकली, दळिता किनारे हात लाई वहिली.
येईव का नाही मी दळिते एकली, हात लावी वाहिली म्हणजे थोडा हात लावायला.
एकली दळिता सिनले हात
हा, एकली दळिता सिनले हात लाई वहिली म्हणजे कानाई म्हणजे कोण आता?
लाई वहिली.
कृष्णाई, कानाई, विटाई. पांडुरंगाला काय म्हणल्या? कानाई. आपण स्वतःला काय म्हणतो? मी बाई आहे, मी मारुतीला हात लावित नाही. मान्य आहे बाबा, मारुतीला नको लावू, पण तोंडानं नाम घे ना. मारुती तुमच्यावर रुसला बी नाही. घरात खूप लोक आहेत, त्यांना म्हणा तुम्ही करा त्यांची पूजा, पण तोंडानं नाव घ्यायला. कानाई कृष्णाई म्हणजे सगळ्या महिलांची उपमा दिली जनाबाईंनी त्यांना. मग आपण बी आपल्याला परमार्थासाठी स्वतःच्या उद्धारासाठी कमी समजायचं नाही. काही अडचण येत नाही, हे करू नये ते करू नये, त्या गोष्टी त्या कुणा बी केल्या तरी चालतात, नाही केल्या तरी चालतात, त्याची काही अडचण नाही. खरा परमार्थ आहे नामचिंतन. आता आज आपलं कीर्तन काल्याचं आहे, नामावर आपल्याला जास्त बोलायचं नाही, पण सार तेच आहे आणि त्याच्याशिवाय ते बोलल्याशिवाय आपल्याला त्याची माहिती सांगितल्याशिवाय आपली खरी भक्ती ती आहे. आपण रोज काकडा करतो, इथं काकडा केला आणि घरी जाऊन म्हशीवर घालून शेजारणीला शिव्या दिल्या, काय फायदा आपल्या काकड्याचा, काय उपयोग आहे? मग एकच अंगी वळण लावून घ्यायचं.
की विठ्ठल रुक्मिणी तुम्ही अखंड आणा ध्यानी. मग आता ठीक आहे, तुम्ही म्हणाल आम्ही विठ्ठल रुक्मिणी म्हणत नाही, आम्ही कोणी रामाचं नाव घेतंय, कुणाच्या गुरुनं कृष्णाचं दिलेलं असतंय, कुणाच्या गुरुनं अनेक तेहतीस कोटी देव आहेत आपल्या पृथ्वी तलावर, आणि कोणत्याही देवाची भक्ती केली तर सगळ्या रूपानं तोच नटलेला आहे, काय अडचण नाही. मग तुम्ही कोणत्याही देवाची जी तुम्हाला आवडाल तिचा तुम्ही सतत सतत नाम घेण्याचा घोक धरा, घोक छंद, आणि त्या छंदाने काय होईल मग मग इतर गोष्टी आपल्याला आठवणार नाही. मग इतर गोष्टी समजा आता छंद करत असताना पण कधी कधी काय होतंय की सारखं सारखं नाम घेताना मनाची अवस्था अशी आहे, आपल्या मन एका ठिकाणी टिकून राहत.